पानमंगरूळच्या सुर्डीकर सरांच्या शिवारामध्ये आपण आहोत. इथं पूर्वी मोरांचं अस्तित्व प्रचंड होतं. हा जो परिसर तुम्ही बघताय, हे चिंचेचं झाड पूर्णतः वृक्ष झालेलं आहे आणि आमच्या बालपणी इथं पानमळा होता आणि आज पानाची मळे लयास गेली आहेत. हे भकास वातावरण तुम्हाला दिसतंय आणि मोर एकटाच तिथं बसलाय. आणि एक जमाना होता की या ठिकाणी मोरांचं प्रचंड प्रमाण होतं. जाता येता हे मोर दर्शन द्यायचे. प्रसाद सुर्डीकरांच्या शेतामध्ये आपण आहोत. तिथं थोडंसं हिरवाई आहे. त्या हिरवाईला जवळ करण्यासाठी हे मोर इथं तुम्हाला हुंदडताना दिसतील. दोन मोर दिसत आहेत. हा आमचा सुलेर जेवळगी पानमंगरूळचा रस्ता. आमच्या बालपणी पानमंगरूळच्या या ठिकाणामध्ये प्रचंड हिरवाई होती. हे सुर्डीकरांचं शेत दिसतंय आपल्याला आणि हे दिगंबर सुर्डीकर जे RS Chandak हायस्कूलचे नंतरच्या काळातले मुख्याध्यापक आणि पानमंगरूळच्या प्रत्येक मुलाला गणित यावं यासाठी पहाटे तास घेणारे हे आमचे शिक्षक, तर त्यांचा हा मळा. तर या मळ्यामध्ये सरांनी त्यावेळी नाला बिल्डिंगचं काम केलं होतं, जे नंतर तुकाराम मुंढे जिल्हाधिकारी असताना जी जलयुक्त शिवाराची कामं झाली त्या कामांचं हे प्रतीक आहे असं म्हणाव्यास हरकत नाही. आणि नंतर देखील त्या योजनेच्या अंतर्गत ही कामं झाली. मात्र आता चित्र जे दिसतंय ते पहा की भयान वास्तव इथं आपल्याला दिसतंय. हा एकेकाळचा बंगला होता, खूप सुंदर हिरवाई इथं होती आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा एक तासभर मोटर चालली तरी सुद्धा इथं कलिंगडाच्या बागा आम्हाला नजरेस मिळायच्या. आणि हे चिंचेची झाडं जी दिसत आहेत तुम्हाला, ही चिंचेची झाडं अत्यंत हिरवीगार होती. आणि इथून जी आता गाडी यायला लागली त्या मार्गे सिटी बस यायची आमची आणि त्या मार्गाने आम्ही जात असताना खूप आनंद मिळायचा. इथं पूर्ण ऊसाची शेती होती. 86032 हा उत्तम दर्जाचा ऊस इथं पिकायचा. चैत्र शुक्ल प्रतिपदेला पानमंगरूळची यात्रा असते. शंभू महादेव हे इथलं ग्रामदैवत. दुसरं ग्रामदैवत म्हणजे सैफन मुलुक शेख बाबा. तर दर पाडव्याला इथं शंभू महादेवाचा जो नंदी असतो त्याचं प्रतीक म्हणून हा जनावरांचा बाजार भरवला जातो. इथं बैलजोड, खिलार गाय इथंपासून ते बैलांचा व्यापार मोठ्या प्रमाणात होतो आणि अगदी लाखामध्ये या बैलांची किंमत जाते. हा बैल बाजार बघण्यासारखा असतो. मुक्काम पोस्ट पानमंगरूळ, तालुका Akkalkot, जिल्हा सोलापूर येथील हे दृश्य आहे. शंभू महादेवाच्या मंदिराच्या यात्रेच्या निमित्तानं हा सगळा परिसर या जनावरांच्या बाजारानं भरून गेलेला आहे.
11 कोटीला आहे. 11 कोटी, 11 कोटीला आहे बैल.
ए
एक बैल 11 कोटीला आहे.
ही बैल जोड बघ.
एक बैल 11. जागे पळ पळ.
ए आवाज बंद.
सायकल सायकल.
जाऊ थांब, जाऊ के जाऊ थांब.
हा तिकडं आहे, तिकडं आहे. बैल कसं खायला काय मॅगी खाल्ले.
मंगरुळच्या या शंभू महादेवाच्या यात्रेमध्ये बैलांचा बाजार जसा भरला आहे, त्यांना लागणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ज्या हलक्या वजनाच्या गाड्या आहेत त्या गाड्यांचाही इथं बाजार भरला आहे. तर ह्या गाड्या आलेल्या आहेत कर्नाटकातून आणि सीमावर्ती भागामध्ये हे साधारण याची किंमत सांगितली जाते 18 ते 20 हजार रुपये आणि गेल्या वर्षी याची किंमत 12 ते 15 हजार रुपये होती असं शेतकरी सांगतायत. एकूणच हे दृश्य तुम्हाला दिसतंय. या गाड्या आधुनिक पद्धतीच्या आहेत. बैलांच्या जूसाठी कमीत कमी वजनाच्या या गाड्या शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय आहेत.
पानमंगरूळच्या शंभू महादेवाचं हे मंदिर आहे. या मंदिराची दर गुढीपाडव्याला यात्रा भरते आणि या निमित्तानं जनावरांचा बाजार देखील इथं भरवला जातो. शंभू महादेवाचा पहिला मान नंदीचा असतो, त्या नंदीचं प्रतीक म्हणून ही यात्रा भरवली जाते आणि या यात्रेमध्ये लाखोंची उलाढाल होते बैलजोड्यांच्या खरेदी विक्रीतून. असं हे मंदिर पानमंगरूळचं ग्रामदैवत शंभू महादेवाचं हे मंदिर. समोरचं हे बिरप्पाचं मंदिर आहे, जिथं आमचे धाकटे बंधू पूर्वी हे हनुमंताचं मंदिर आहे आणि जिथं आमचे संदीप शरबतीचं दुकान लावायचे सिजनेबल धंदा म्हणून, ते हे ठिकाण वडाचं झाड आहे, हे अशोकराव मानेंचं दुकान आहे आणि हे मारुतीचा कट्टा जिथे आमचे दादा बसत होते. बरीच मंडळी इथं बसत होती. अरविंद सुर्डीकर असो, किरण नानसकर असो, अशा बऱ्याच माणसांची ही जंत्री इथं आम्हाला आठवायला लागते आणि मग आम्ही हरवून जातो या जत्रेच्या बालपणाच्या आठवणींमध्ये.